आजच्या जसं आरोग्याची समस्या जशी जशी वाढत चालली आहेत, तसं तसं आजच्या तरुण तरुणी व्यसनाच्या आहारी मोठ्या प्रमाणात जाऊ लागलेले आहेत. खास तर पुणे मुंबईसारखं प्रमुख शहरात जर पाहिलं तर असंख्य तरुण तरुणी व्यसनाच्या आहारी जाताना आपण नक्की दररोज कुठून ना कुठून तरी ऐकत असतो आणि हे वास्तविकता जितकं खरंसुद्धा आहे. त्यामागचं कारण की त्यांनाही कल्पना नसते, ते व्यसनाच्या बळी पडतात, त्याच्या शरीराचे हेळसांड करून घेतात आणि त्यांनाही कळत नाही. आपण त्यांना सहज डिवचतो, दोष देतो, त्यांच्या चुका काढतो किंवा आपण जनरेशन अशीच आहे, जनरेशन तशीच आहेत असंच त्यांच्यासमोर त्यांची खुरापतसुद्धा काढत असतो. पण त्यामागची खरी बाजू कोणी ऐकून घेतली का? त्यामागची खरी बाजू कोणी जाणून घेतली का? त्यांची खरी भावना जाणून घेतली का? खास तर आपण सहज म्हणतो, मी कुठेतरी ऐकलं होतं की IT क्षेत्रामध्ये जे काम करतात त्यांचं लाईफ पूर्ण सेट होतं आणि ग्रोथही एक्सपोटेन्शियल होते. पण आज तुम्हाला रिॲलिटी ऐकताना शॉक होईल की जे जे IT कंपन्यांमध्ये जे जे कर्मचारी काम करतात त्यांना प्रचंड शारीरिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागतो. कारण सकाळच्या 9 वाजेपासून तर संध्याकाळच्या 6 वाजेपर्यंत त्यांचं ऑफिस असतं. त्यामध्ये त्यांचा प्रचंड तणावामध्ये त्यांनी पूर्ण दिवस घालवलेला असतो. कदाचित त्यांना कधी कधी रात्रीच्या 11 वाजता, 2 वाजता ॲक्सेस लॉग आउट करायचा सुद्धा मॅसेज येतो, तेव्हा त्यांना 2 वाजता लॉग आउटसुद्धा करावं लागतं. त्यामुळे अनेकांना कंबरदुखीचे त्रास, हार्ट प्रॉब्लेमचे त्रास, झोपेची मोडतोड किंवा अनेकांना असंख्य त्रास जाणवतात, ते कळूही देत नाही. त्यामागचं कारण ऐकायचं आहे? USAच्या, खास तर USAच्या कंपनी, मी प्रत्येक कंपनीच्या नाही म्हणते, काही खास प्रमुख कंपन्या आहेत USAच्या, त्यामध्ये आपल्या भारतातले कर्मचारी काम करतात. त्यांचे भारतातले कर्मचाऱ्यांचे जे जे पगार ठरलेले असतात ते पगार कर्मचाऱ्यांपर्यंत पोचत नाही. उदाहरणासकट समजा एखाद्या भारतीय कर्मचाऱ्याला 1 लाख सॅलरी ठरलेली असते, तर कर्मचाऱ्याच्या हातात फक्त ते 30-40 हजारच त्यांच्या पदरात पडते आणि USAच्या कंपन्या आपल्या भारताच्या लोकांकडून काम करून घेतात, आपल्याला कळतही नाही आणि बाकीचा जो पैसा CEO, मॅनेजरसारख्या शैतानांच्या घशात जातो आणि आपल्या कर्मचाऱ्यांचं रक्त वाहून घेतलं जातं. त्यांना पब्स, पार्ट्या, फार्म हाऊसमधील दारू अशा व्यसनाच्या बळी त्यांचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा डाव ही आखला जातो. मला सांगा, अशा कंपनीचं व्यवस्थापन जर रावणासारखं असेल तर कुठेतरी हनुमानाने जन्माला यावं आणि त्यांची लंका कायमची जाळून टाकावी. अन्यायाविरुद्ध तुम्ही आवाज उठवायलाच हवा.
कारण गुलामगिरीला न जुमानता जो अन्यायाविरुद्ध आवाज उघडतो त्याचंच नाव इतिहासात नोंद घेतलं जातं. आरोग्याचा प्रश्न जितका महत्त्वाचा होता तितकं IT कंपन्याची जी रियालिटी आहेत काही प्रमुख कंपन्यांची, तीसुद्धा बाहेर येणं गरजेचं होतं. आज 30, 40, 25 लाखांचा पॅकेज म्हणजे वेपरचं पॅकेट कसं असतं तशा प्रकारे असतं. मी तुम्हाला रियालिटी डायरेक्टली अजून सविस्तर मी तुला सांगितलं तर तुम्हाला विश्वासही बसणार नाही, अशी अवस्था आज आपल्या भारतात निर्माण होत चालली आहे. म्हणून म्हणतो, इंस्टाग्रामला स्क्रोल करण्याऐवजी, व्हिडिओला स्क्रोल करण्याऐवजी, एकमेकांवर नावं ठेवण्याऐवजी एकदा आपल्या जगात काय घडतंय ना ते एकदा कानावर कानोडा घ्या, मग कळेल की आपण कुठे आहेत आणि जग कुठल्या कुठे चाललंय. आज पुरता इतकंच. विचार करा.